हर्ष मानसी हिरवळ ताटे चोहीकडे.
हिरव्या रंगात तुम्ही अक्षरशः रंगून गेला. इथे आलेल्या सर्वांचं सारसपाणी सौंदर्य कसं खुलून आलंय ना.
पण आपल्याला फक्त छान छान दिसायचं नाहीये का, तर आपल्याला छान छान खेळायचं सुद्धा. बराच दंगा आपल्याला स्टार प्रवाहाच्या खास सेगमेंटमध्ये करायचा आहे.
तेव्हा अजिबात वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया.
धिंगाणा घालायला.
Yes, thank you. चला या, तुमच्या जागेवर या, जागेवर या. मध्ये थोडासा स्पेस ठेवा. या मध्ये.
म्हणजे झालं.
<laughs> कळलं, संपला. येस, आणि हे बनवून प्रत्येकाला एक एक झाडू असेल. जो कुणी पहिल्या प्रथम पुढे एका मिनिटामध्ये त्यांनी फक्त हा वरती आमचं लक्ष असणारच. आणि कलर लक्षात ठेवा, कलर, तुमचा कलर कोणता आहे. येतील त्या पुढे पुढे. जरा पुढे या, जरा पुढे या ना, जरा पुढे या, जरा पुढे या. म्हणजे थांबा, मी वेळ लावतोय. ओके, लावला वेळ. क्या बात आहे, वेळ लावलाय. हा, टाळ्यांचा आवाज जोरदार वरती. क्या बात आहे. वरच्यांचा जास्त आवाज येतो टाळ्यांचा मला. ओके, चला डन. एक झाडूने दांड्याने नाही. एक मिनिटाची वेळ. तीन स्टार्ट. एक मिनिटाची वेळ. चला. वाव, चला, क्या बात है. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
क्या बात है, वा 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 वा,
चला, थांबा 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 थांबा.
कमाल.
ओके, यांनी मस्त आयडिया केली आहे. इकडे इकडे.
हो, 10 सेकंदाच्या आत झालंय सगळं.
पण आयडिया बघितली त्यांची.
कमाल,
इकडे इकडे. हे कसं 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 असं मारलं, पण ही चांगली एक वेगळी युनिक स्टाईल त्यांनी निवडली. म्हणजे असं नाही पडतं असं पण ह्यानेच फोडलं. बरं, जोरदार टाळ्या बरं सगळ्यांना. यांनी पहिला क्रमांक लावलाय बरं का.
खूप छान, खूप छान.
खूप छान, जोरदार टाळ्या. झाडू ठेवा बाजूला. आणि यांच्यासाठी जरा जोरदार. तुमचं नाव? सिद्धी खराडे. नाव नोंद करून घ्या. या आपली सिद्धी खराडे, बरोबर ना? पहिला क्रमांक. क्या बात आहे, जोरदार टाळ्या. जो करायचा ना, हे बघा, राऊंड करा, गोल, मोठा गोल, मोठा गोल.
मोठा गोल करा.
इकडे या, तिकडे सगळे जात आहे. इकडे या, इकडे इकडे इकडे.
आम्ही मागे जाऊ का अजून?
नाही, राहू दे, एवढं एवढं राहू दे. पाच येऊ दे, येऊ दे, येऊ दे. या इकडे वर, या इकडे. राऊंड करायचा, राऊंड. मला कळतच नाही मी काय मराठी, हिब्रू, तमिळ बोलतो की काय. राऊंड, म्युझिक स्टार्ट होईल, डान्स करत. आणि मराठी गाणं छान लावा, एकदम असं एनर्जेटिक. डान्स करत वॉक करायचं, मस्त डान्स करायचं. मार्केटमध्ये फिरल्यानंतर भाजी टोमॅटो स्वस्त असं नाही बघायचंय, परफॉर्म करायचंय. परफॉर्म नसेल तर मी बात करेन, यश आणि आम्ही आहोत, बात करू सरळ. परफॉर्म करायचं आहे. म्युझिक थांबलं, मी संख्या बोलणार आणि ते संख्या तुम्ही करायचंय एकत्र. मग कुठलीही संख्या बोलून मी सपोज मी 4 बोललो, मग एकत्र 4 जणी येणार, 4 जणी, 4 जणी. ज्या 2-3 जण राहतील त्या आउट. कळलं सगळ्यांना? कन्फ्युज होऊ नका आणि एकमेकांना ओढू नका. अगं, हे काय असं नको, अगं, माहिती आहे असं नको. एकदा आउट झालं तर आउट झालं. प्रामाणिकपणे जा. प्रामाणिकपणाला सत्कार सगळ्यात महत्वाचा असतो, बरोबर ना? चला सुरू करूया आपण. एका मिनिटापेक्षा ठीक आहे, आपण म्युझिक ओके ब्रेक केल्यानंतर मी संख्या सांगणार. Okay done. टाळ्यांचा आवाज, डान्स. जवळ येऊ नका, जवळ येऊ नका, लांब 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 लांब. चला,
तड तड बाजबना माहोल गाजबना, दुनियेला नाचवा आता धिंगाणा.
आहा, सगळ्या टाळ्या. यश आणि यश,
तड तड बाजबना माहोल गाजबना, दुनियेला नाचवा आता होऊ दे.
क्या बात है, आहा, क्या बात है, वाह,
मॅडनस मस्तीचा हा बुस्टर डोस, बघतोय जो त्याचा वाढतोय जोश.
क्या बात है, वाह. 10.
नंबर.
मी थांबा थांबा, मी सांगतोय, थांबा, अजून नंबर नाही सांगितलं, थांबा एक मिनिट, एक मिनिट, तू जा बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, मी नंबर सांगतोय.
मी कुठे जाऊ?
परत म्युझिक लाव, परत म्युझिक लाव, परत म्युझिक लाव. मला नंबर नाही सांगता आला, परत नंबर परत लावा. सुनील जरा माझ्या आय कॉन्टॅक्ट ठेव प्लीज. चला, मोठा सर्कल, मोठा सर्कल. मला म्युझिक थांबलं की गाणं थांबलं कळलंच नाही. ओके ओके, संख्या आहे 2. यांना इथे जवळ होतं, दादरला यायचं सोडून या गेल्या माहीमला. अरे देवा. आणि सगळ्यात महत्वाचं, म्युझिक चालू असताना काही आहेत ना, काही अशा बघतायत ना, माझ्या जवळ आहे हे, माझ्या जवळ आहे, ततार ततार आणि ओके, असं करू नका आणि एकत्र राहू नका. इथे का जागा आहे? जागा स्पेस मध्ये मध्ये तेवढा डिस्टन्स ठेवा. ओके साऊंड, चला
टाळ्या.
टाळ्यांचा आवाज, क्या बात आहे,
तड तड बाजबना माहोल गाजबना, दुनियेला नाचवा आता होऊ दे धिंगाणा.
क्या बात है, वा.
तड तड बाजबना माहोल गाजबना, दुनियेला नाचवा आता होऊ दे धिंगाणा.
चला,
मॅडनस मस्तीचा हा बुस्टर डोस, बघतोय जो त्याचा वाढतोय जोश.
आहा, क्या बात आहे,
मॅडनस मस्तीचा बुस्टर डोस,
लांब हो जरा, लांब व्हा, लांब व्हा, लांब थोडस दूर. ताई पाठी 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 पाठी.
वाढतोय जोश. कधी हसून खेळना, हसना, हसून उतरना, कधी उतरून घुसना, बाकी विसरना फेस हसरना, जरा झुमवाना मूड बनवाना.
संख्या आहे 3.
तुम्ही आता अचानक आलात, काय कोणाला भेटावं कळतच नाही यांना. चला, बघा अजूनही यांना जवळचे सोडून पाठीमाग लांबच्याला बघडतायत. बघितलं यश <laughs> काही नाही, बरोबर ना? आता ना जवळ येऊ नका, जेवढं लांब राहाल तेवढं खूप महत्वाचं आहे. डिस्टन्स ठेवा, जवळ येऊ नका. म्युझिक, क्या बात आहे. बघा कमी होत चालले. मला याच्यातून मी तीनच करणार, तीन करणार, तीन.
तड तड बाजबाना माहोल गाजबाना दुनियेला नाचबा आता होऊ दे धिंगाणा.
लांब लांब लांब
बाजबाना माहोल गाजबाना दुनियेला नाचबा आता होऊ दे धिंगाणा. मॅडनस मस्तीचा हा बुस्टर डोस बघतोया जो त्याचा वाढतोया जोश.
लांब, जरा दूर जा.
मस्तीचा हा बुस्टर डोस जो त्याचा वाढतोया जोश.
क्या बात आहे.
कधी हसून खेळाना, कधी खेळून हसना, कधी घुसून उतराना, कधी उतरून घुसना, बाकी विसराना फेस हसराना, जरा जमवाना मूड बनवाना. होऊ दे धिंगाणा, होऊ दे होऊ.
संख्या आहे 5.
हे मोजा किती आहेत, नक्की मोजा, हे किती झाले.
या चिकटतात गुळाला. या बघा, मला घे, मला घे, अगं मला घे. चांगला प्रयत्न होता तुमचा, हा पण लेट झाला.
प्रयत्न छान होता.
हा, या गाण्यात घुसल्या. राऊंड, परत राऊंड. आपल्याला फक्त 3 काढायचे बरं का, बघा लक्षात ठेवा. टार्गेट काय करायचं आपल्याला 3चा. हा, शेवटी फायनल आपल्याला यश आणि कावेरी सोबत खेळायचं. ओके, या इकडे, चला चला, या या या. आणि मोठा राऊंड करा. आपल्याला वाटतं आपण पुढे पुढे चाललोय, मध्ये मध्ये चाललोय, इथे इथे नाही, राऊंड मोठा. ओके, साऊंड चल.
मॅडनस मस्तीचा हा बुस्टर डोस बघतोया
डान्स डान्स डान्स.
जोश. कधी हसून खेळाना, कधी खेळून हसना, कधी घुसून उतराना, कधी उतरून घुसना, बाकी विसराना फेस हसराना, जरा जमवाना मूड बनवाना.
मॅडम दोघे या, मध्ये नाचूया. चला, क्या बात है.
आता होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे धिंगाणा.
डान्स डान्स डान्स, क्या बात है.
होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे धिंगाणा.
इकडे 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 मॅडम, इकडे मॅडम, इकडे.
आता होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे धिंगाणा.
राऊंड करायचं, राऊंड करायचं मॅडम, राऊंड करा, राऊंड करा.
होऊ दे होऊ दे होऊ दे धिंगाणा.
पण नाचायचंय, पण नाचायचं. या या, चला चला
तड तड बाजबाना माहोल गाजबाना दुनियेला नाचबा आता होऊ दे धिंगाणा.
चला, राऊंड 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 राऊंड. थांबवू नको असं, थांबवू नको.
तड तड बाजबाना माहोल गाजबाना दुनियेला नाचबा आता होऊ दे धिंगाणा.
थांबा थांबा, अजून संपलेलं नाहीये, संपलेलं नाहीये, संपलेलं नाहीये, संपलेलं नाहीये, अजून चालू आहे. चला काकी, झालं डान्स संपला? चला, आणि संख्या आहे 3. बघा, मी काकीनच बोललो होतो डान्स संपला, कारण त्यांचीच एनर्जी संपली. मी बाई जाते, मला बस झालं. राऊंड, चला मोठा राऊंड, मोठा राऊंड प्लीज.
तडतड बाजबना माहोल गाजबना दुनियेला नाचवा आता होऊ दे धिंगाणा. तडतड बाजबना माहोल गाजबना दुनियेला नाचवा आता होऊ दे धिंगाणा. मॅडनस मस्तीचा हा बुस्टर डोस
एकत्र व्हायचं नाहीये, जरा स्पेस द्या, लांब लांब काकी, लांब, थोडं लांब व्हा.
वाढतोय जोश. मॅडनस मस्तीचा हा बुस्टर डोस बघतोय जो त्याचा वाढतोय जोश.
क्या बात है, हा, क्या बात है, बहुत बढ़िया.
हसून खेळाना खेळून हसना उतराना कधी उतरून घुसना बाकी विसरना फेस हसराना जरा जमवाना मूड बनवाना.
संख्या आहे 5. काय झालं जल्ला? जल्ला तोंडावर पडला. बघा, स्पर्धा कधी फसवी असते, बरोबर ना? फसवते, त्यामुळे स्माइली ठेवत बसा. खूप मजा आली, मजा आली. पण टाळ्या यांच्यासाठी जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. आता सरते शेवटी हसत करा तुम्ही. व्हेरी गुड. या राऊंड मोठा, एकेका जवळ कोणीच उभा नसेल. इकडे या.
आता होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे धिंगाणा.
जोरदार
आता होऊ दे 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 धिंगाणा.
चला, बघा, जवळ आल्या, जवळ आल्या, पाठीमागे, पाठी पाठी,
होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दे धिंगाणा.
चला, ताताळ ताताळ,
तड बाजबाना गाजबाना दुनियेला ना.
क्या बात आहे. नाही नाही, वाजव, साऊंड वाजव थोडासा. काय रे, असं का बोलतोय? पाठी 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 मॅडम, लांब वरती टाळ्या. क्या बात आहे. जवळ यायचं ना, इकडे या. साऊंड आहे, साऊंड आहे.
तड तड बाजबना माहोल गाजबना दुनियेला नाचवा आता होऊ दे धिंगाणा. तड तड बाजबना माहोल गाजबना दुनियेला नाचवा आता होऊ दे धिंगाणा. मॅडनस मस्तीचा हा बुस्टर डोस जो त्याचा वाढतोय जोश.
चला चला, पाठी पाठी. बाकी बोल.
आणि संख्या आहे
3. बघा कसं कवळून घेतलं ह्यांनी. या अशा जवळ येत्या हो अशा. क्या बात आहे. जोरदार टाळ्या यांच्यासाठी, जोरदार टाळ्या यांच्यासाठी, जोरदार टाळ्या दोघांनी. छान. आता तुम्ही आहात पुढच्या सेगमेंटसाठी, पुढच्या स्पर्धेसाठी विनर आहात. फक्त स्पर्धेसाठी, पुढचा सेगमेंट व्हायचं आहे. ओके, यांची नाव लिहून घ्या.
मैत्रिणींसोबतचे भरभरून जगण्याचे क्षण या सणांच्या निमित्ताने पुन्हा जगता येतात ना.
बरोबर आहे. तुम्ही सर्व सख्या स्टार प्रवाह परिवाराचा एक भाग आहात, त्यामुळे सेलिब्रेशन म्हटलं तर तुम्ही सगळे आम्हाला हव्यात आहात.
तर मग करायची सुरुवात?
धिंगाणा घालायला.
क्या बात आहे.